नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ बालसंस्कार सेवा केंद्र राणी सावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील सेवा केंद्रात श्री दत्त जयंतीचा सप्ताह साजरा करण्यात आला. या सप्ताह काळात सलग सात दिवस चोवीस तास श्री स्वामी चरित्र वाचन, नामजप व विना पहारेकरी सेवा चालू होती. तर यज्ञकर्म, श्री गुरुचरित्र पारायण, भूपाळी आरती, सांज आरती, कालभैरवाष्टक आदी नित्य चालू होते. तसेच पालकवर्गात बालकाविषयी घ्यावयाची काळजी, नैसर्गिक शेती, बदलत्या काळानुसार विज्ञानासोबतची शेती व बदलत्या काळानुसार विज्ञानासोबतचे जीवनमान, गांडूळ खत, किशोरवयीन मुला मुलामध्ये बालमुलामध्ये शैक्षणिक व आध्यात्मिक आवड निर्माण करणे, तसेच शैक्षणिक व वातावरणामध्ये जास्तीत जास्त बालवयातील मुलांना रममाण करणे आदी विषयावर विविध क्षेत्रातील मान्यवरांची व्याख्याने संपन्न झाली. श्री स्वामी कृपेने सर्व समाजात शांतता नांदावी, भरभराटी व्हावी, संपूर्ण भारतवर्षात सुजलाम सुफलाम व्हावे अशी प्रार्थना करण्यात आली. यावेळी श्री स्वामी बालसंस्कार केंद्रातील केंद्रप्रमुख, उपकेंद्रप्रमुख, ज्येष्ठ सेवेकरी, महिला भगिनी सेवेकरी व राणीसावरगावातील गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. अशा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. पाहूयात काही क्षणचित्रे.
कॅलेंडर आज संध्याकाळची आरती आहे बरं का, नसता दुपारी जेवले की झोपताना संपलो म्हणतात. सहाला आरती आहे ना, आजच्या दिवस या आरती, आजच्या दिवस हा आजच्या दिवस या आणि नेहमी जे वार आहे तसं या, बरोबर नाही?
दररोज
असा सप्ताह झाला तिकडं नाही आणि ज्यांना जमतं ते. पण एक दुसरी गोष्ट महत्वाची सांगतो, आरतीला येताना घरी सासू सासरे आई वडील यांची काळजी घ्यायला बरोबर. नसता तुम्ही इथं यायचं ते घरी उपाशी येऊ नका. हा ती सेवाच आहे. अगोदर आई वडील घरचे पतीला उपाशी इथं घेऊन आलो तर आपण नैवेद्याशी काही कामाला.
नाही. आणि हे तुम्हाला सांगतो, कारण अनुसया मातेनं आपल्याला शिकवल्या आहे. म्हणून घरचे महत्वाचे, कुटुंब महत्वाचं आहे. नुसतं आपण केंद्रात यायला तर घरचे मी निघाले केंद्रात, घ्या हातानं पळाले नका. सासू सासरे बाई वाडकी जेवायला काय लावल्यावर आल्यावर आल्यावर करते स्वयंपाक, म्हणजे दोन घंटे ते उपाशी म्हातारे माणसं. तुम्हाला हात जोडून विनंती, केंद्रात कमी आले तरी चालतील, पण घरच्याची सेवा झाली पाहिजे तरच केंद्र महाराज पावतात. महाराज आई वडिलांची सेवा, सासू सेवा, घरच्या ह्यालाच महत्व देतात बरं काय, लक्ष द्या. तुम्ही मालिका पहा आठलाय गुरु स्वामी समर्थाची. आणि पुरुषांनी सुद्धा हात हे केलं नाही. पुरुष मंडळ चांगले, चुकीत नाही हात बरं येतच नाही तसं मी सांगतो, ते तुम्हाला मोकळं सोडतात. जा म्हणतात ना केंद्रात तुम्हाला परवानगी देऊन लोक उभा आहेत, असं नाही की ते येत नाहीत आम्ही जातो. अहो ते तुम्हाला परवानगी देतात म्हणजे त्यांचे धन्यवाद. विरोध नाही, येऊ वाटत नाही, काय करणार, काम धंदे असतात, कमाईला जातात. पण हे मात्र महत्वाचं सांगतो बरं का, नसता आपण केंद्रात तिकडे उपाशी तर म्हणायचं नाही. त्याचा अर्थ असं म्हणजे यायचं नाही असं नाही, सगळं जोर लावून या, बरोबर नाही. आणि म्हणून घरी आई वडील सासरा सेवा महत्वाची, घरी जे जे आजारी माणसं त्यांची सेवा महत्वाची, ती करून स्वामी समर्थ सेवा करा. हे दोन शब्द मी संपवतो. श्री स्वामी समर्थ. गुरु गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर् गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त अवधूत गोदावरी माता की जय. परम पूज्य गुरुदेव बाबा की जय. स्वामी समर्थ महाराज महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री कटरेश्वर भगवान की जय. म्हणजे सेवा तर म्हणून सेवा म्हणून उभा राहिलो. पण माझी इच्छा होती एवढं महिला मंडळ आहे, महिला मंडळाच्या हातात.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.